Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
इमामपूर घाटात कंटेनर पलटी होऊन भीषण अपघात. नगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर नगर तालुक्यातील इमामपूर घाटात मंगळवार दिनांक 18 जून रोजी दुपारी 11:30 ते 11:45 वाजण्याच्या सुमारास कंटेनर रस्त्यावर उलटून भीषण अपघात झाला. या अपघातात कंटेनर खाली सापडून दुचाकीस्वार ठार झाला असून त्यांची मुलगी जखमी झाली आहे. डांबर भरलेले पिंप असलेला कंटेनर घाटात रस्त्यावरच आडवा झालेला असल्याने दुपारी उशिरापर्यंत या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अपघातात नेवासे तालुक्यातील खरवंडी येथील अनिल दगडू फाटके वय वर्ष 40 हे मयत झाले असून त्यांची मुलगी जखमी झाली आहे. तसेच अन्य एक जण जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी सांगितली. या अपघाताबाबत मिळालेली माहिती अशी की डांबराने भरलेला पिंप घेऊन एक कंटेनर छत्रपती संभाजीनगरकडे जात होता. इमामपूर घाटात उताराला कंटेनर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि तो एका टाटा इंट्रा या मालवाहतूक करणाऱ्या वाहनाला धडकला. त्यामुळे टाटा इंट्रा वाहन रस्त्याच्या कडेला पलटी झाले, तर कंटेनरही रस्त्यातच उलटून आडवा झाला. त्याचवेळी नेवासा तालुक्यातील खरवंडी येथून मुलीच्या महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रियेसाठी नगरकडे मोटारसायकलवर येत असलेले अनिल दगडू फाटके यांच्या मोटारसायकलला कंटेनरची धडक बसली. त्यामुळे ते गंभीर जखमी होऊन मयत झाले, तर मोटारसायकलवर पाठीमागे बसलेली त्यांची मुलगी गंभीर जखमी झाली. या अपघाताची माहिती समजताच MIDC police ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. तातडीने रुग्णवाहिकेला पाचारण करून जखमी मुलीला आणि तिच्या वडिलांना उपचारार्थ दवाखान्यात नेण्यात आले. या अपघातादरम्यान इमामपूर घाटात वाहनांची मोठी गर्दी झाली होती. कंटेनर रस्त्यावरच आडवा झालेला असल्याने आणि त्यात डांबराने भरलेले पिंप असल्याने ते रस्त्याच्या बाजूला काढण्याचे काम बराच वेळ सुरू होते. त्यामुळे या महामार्गावरील वाहतूक बराच काळ ठप्प झाली होती. फाटके यांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून नातेवाईकांच्या फिर्यादीनंतर गुन्हा दाखल केला जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. Bureau report, Nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.